गेल्या वर्षापासून निसर्गचक्रातल्या बदलामुळे शेती आणि शेतकरी मोठ्या संकटात सापडलाय. आता पुन्हा एकदा निसर्गानं घात केलाय. बघूया विदर्भात अवकाळीमुळे नेमकं काय काय घडलंय.
हे उसवल गण गोत सार, आधार कुणाचा नाही.
निसर्गानं मांडलेल्या खेळानं सोन्यासारखं गणगोत उसवलंय. बळीराजाचा आधार पुन्हा एकदा हिरावलाय. विदर्भात अवकाळीचा फेरा अन होत्याचं नव्हतं करून गेला. अमरावती, वर्धा, यवतमाळ या जिल्ह्यात गारपिटीनं तांडव केला. वर्धा जिल्ह्यातील देवळी तालुक्यात लिंबाच्या आकाराइतक्या गारा बरसल्या. गारपिटीमुळे दहा फुटांवरचं दृश्यही दिसेनासं झालं होतं. परिणामी गहू, धान, हरभरा जमीनदोस्त झाला. नजर जाईल तिथपर्यंत अक्षरशः गारांचा सडा पसरलाय.
तालुक्यामध्ये अक्षरशः गारीने झोडपून काढलेलं असून या ठिकाणी आपण पाहू शकता मोठ्या प्रमाणात गार गार झाले असून आमच्या लाखो लाखो रुपयाच्या उभ्या पिकाचं नुकसान झालेलं आहे. मायबाप सरकारने शेतकऱ्याला तातडीची मदत करावी अशी शेतकरी वर्गातून आम्ही मागणी करतो. आमच्या हातातोडाशी आलेला घास अवकाळी पावसाने आणि गारपीटाने झोडपून काढलेला आहे.
गारपिटीनं भंडारा जिल्ह्यातल्या लाखणी तालुक्यालाही अवकाळीनं झोडपलं. हिरवीगार मका आडवी झाली. लगडलेली कणसं जमिनीवर आली. भंडाऱ्यातील शेतकऱ्यांनी मागील काही वर्षांपासून उन्हाळी धानाला फाटा देत मक्याचा पेरा वाढवला. सध्या मक्याच्या कणसात दाणे भरण्याची प्रक्रिया सुरू होती. मात्र अचानक आलेल्या गारपिटीसह वादळानं मक्याचं पीक उखडलंय.
माझी शेतजमीन खैरी शिवारमध्ये आहे. ह्या वर्षी मी चार एकराला मका लावला. मका परिपूर्ण कणसा लागले आणि <clears throat> ते रात्रीला आज रात्रीला पाऊस आल्यामुळे पूर्ण जमीनदोस्त झालेला आहे. त्यामुळे माझे अतोनात पूर्ण शंभर टक्के नुकसान झालेले आहे. तरी शासनाने पंचनामे करून शनी आम्हाला नुकसान भरपाई द्या मिळवून द्यावे हीच विनंती आहे.
यवतमाळच्या बाभुळगाव तालुक्यातील विरखेडे, वाटखेड, गोंधळी, घारपळ या गावांमध्ये गारपिटीसह मुसळधार पाऊस झाला. त्यामुळे तूर, हरभरा, गहू, भाजीपाला या पिकांचं नुकसान झालंय. तर नागपूर जिल्ह्यातल्या हिंगणा, मौदा, भिवापूर तालुक्यालाही अवकाळीनं झोडपलं.
गहू, चना, तो तूर आणि कापूस आणि भाजीपाला या पिकाचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं आहे. जसं जवळपास ऐंशी नव्वद टक्केच्या आसपास नुकसान झालं आणि जे राहिले सुले दहा टक्के जे पीक आहे ते सोंगायलाही परवडत नाही शेतकऱ्याला, एवढी परिस्थिती गंभीर झाली आहे. त्याच्यामुळे प्रशासनाने पीक विमा काढलेल्या शेतकऱ्याला तर चांगलाच प्रतिसाद देऊन त्यांना मदत तर करावीच आणि पीक विमा ज्यांनी काढला नाही त्यांना पण मदत तातडीनं करावी.
काही भागामध्ये काल रात्री गारपीट झाली आहे आणि आजही अंदाज आहे की काही भागामध्ये अ, अवकाळी पाऊस किंवा गारपीट होईल. आम्ही या सगळ्या परिस्थितीवर लक्ष ठेवून आहोत आणि अ, तशा प्रकारचे अलर्ट्स देखील आम्ही दिलेले आहेत आणि ज्या ज्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं नुकसान होईल त्या ठिकाणी आपण मदत तर करतोच, पण नुकसान होऊ नये या दृष्टीने देखील अ, जिथे जिथे आपल्याला माहिती आहे तिथे अलर्ट्स देण्यात आले.
शेतकऱ्यांवर आभाळ कोसळलंय. अवकाळीमुळे पिके मातीमोल झाली आहेत. बळीराजाच्या स्वप्नांवर पाणी फेरलंय. नैसर्गिक आपत्तीच्या वेळी सरकारने शेतकऱ्यांच्या मदतीला ताबडतोब धावून यायला हवं. शासकीय यंत्रणेने तातडीने सर्वेक्षण करून शेतकऱ्यांना मदत मिळवून देण्यासाठी तत्पर असायला हवं. मात्र अनेक ठिकाणी या बाबतीत दिरंगाई केली जातीये. हीच खरी शोकांतिका आहे. अमरावतीहून छगन जाधव, यवतमाळहून कपिल शामकुवर आणि वर्ध्याहून हर्षवर्धन गदगे, pudhari news.